निलंगा तालुक्यात अज्ञातांनी दोन शेतकऱ्यांच्या सोयाबीन बनमी जाळल्या. डॉक्टर अरविंद भातांब्रे यांच्याकडून दोन्ही शेतकऱ्यांना मदत. मागच्या अनेक दिवसांपासून अस्मानी संकटाने परेशान झालेल्या शेतकऱ्यांचा तोंडाशी आलेला घास हिरावून घेतला असतानाच त्यातच मजुरांचाही बेभाव मजुरी देऊन जमा केलेले निलंगा तालुक्यातील मौजे बोरसुरी व ताडमुगळी येथील दोन शेतकऱ्यांच्या सोयाबीन बनमी जाळून शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम अज्ञातांनी केलंय. निलंगा तालुक्यातील बोरसुरी येथील सुमनबाई व सिद्धार्थ बाबुराव सूर्यवंशी यांच्या नावे असलेल्या सहा एकरमधील सोयाबीन काढून जमा केलेली बनीम कोणीतरी अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या सुमारास पेटवली. त्यामुळे शेतकऱ्यांचे सत्तर ते ऐंशी कट्टे सोयाबीन जवळपास दोन ते अडीच लाखांचं नुकसान झालंय. तसेच ताडमुगळी येथील शेतकरी गुंडेराव माधवराव गवंडगावे यांच्या सर्वे नंबर एकशे एकोणऐंशी मधील दोन एकरातील सोयाबीन काढून शेतात बनीम लावून ठेवलेली असताना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने दिवसा सहाच्या दरम्यान शेतकरी शेतात नसलेला अंदाज घेऊन पेटवून दिला. एकाच रात्रीतून दोन शेतकऱ्यांच्या बनमी पेटवून दिले व शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं नीच कृत्य केले आहे. काम करणाऱ्या लोकांवर कोण कारवाई करेल व या शेतकऱ्यांना कशी नुकसान भरपाई मिळेल हे संकट शेतकऱ्यासमोर उद्भवले आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर मोठी आर्थिक टंचाईचा फटका शेतकऱ्याला बसला असून त्यामुळे दिवाळी कशी साजरी होणार हे संकट घोंगावत आहे. दोन्ही शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक असल्यामुळे शेतकरी पूर्णपणे हातात झालेला हताश झालेला दिसतोय. या घटनेनंतर ग्राम महसूल अधिकारी लहाने व कृषी सहाय्यक स्वामी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून महसूल प्रशासनाला कळवण्यात आले आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाकडून शेतकऱ्यांना या संकटात काही मदत होईल का याची अपेक्षा केल्या जाते. तर डॉक्टर अरविंद भातांब्रे यांच्याकडून दोन्ही शेतकऱ्यांना मदत. निलंगा तालुक्यातील बोरसुरी येथील शेतकरी सुमनबाई बाबुराव सूर्यवंशी या शेतकरी महिलेने कष्टाने पिकवलेलं सोयाबीन काढणीनंतर बनीम मारून ठेवले होते. परंतु समाजकंटक काही लोक समाजात असतात, अशाच अज्ञात व्यक्तींनी या सोयाबीनच्या बनीमस आग लावून दिली. ही घटना कळताच डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी स्थानिक शेतकरी व गावकरी यांच्या समवेत घटनास्थळी भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली आणि सुमनबाई बाबुराव सूर्यवंशी यांना अकरा हजार रुपयांचं तर गुंडेराव माधवराव गवंडगावे यांना पाच हजार रुपयांची मदत म्हणून धनादेश दिला आहे. यावेळी औराद महसूल मंडळ निरीक्षक ॲडव्होकेट संदीप मोरे पाटील, बालाजी चावरे, दत्तात्रेय माने, व्यंकट पाटे, तुषार माकणे व अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.